नमस्कार मंडळी, आईचा बटवा घरगुती उपचार या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण अतिसार, हगवण, त्याची लक्षणे व त्यावरील आयुर्वेदिक उपाय पाहू. अतिसार म्हणजेच हगवण हा असा त्रास आहे जो अचानक सुरू होतो आणि शरीर पूर्णपणे अशक्त करून टाकतो. कोणालाही कधीही होऊ शकतो. कधीकधी खराब अन्नामुळे, कधी पाण्याच्या बदलामुळे, तर कधी पचनाच्या तक्रारामुळे हा आजार होऊ शकतो. पण आज मी तुम्हाला असे काही घरगुती उपाय सांगणार आहे जे केवळ प्रभावीच नाही तर पिढ्यानपिढ्या उपयोगात आणले गेले आहेत. सगळ्यात पहिला उपाय आहे डाळिंबाच्या पानांचा. डाळिंबाच्या पानाचा रस काढून त्यात थोडीशी साखर मिसळून प्यायल्याने अतिसाराचा वेग मंदावतो आणि हळूहळू थांबतो. डाळिंब हे पोटाला थंडावा देणारे फळ आहे आणि त्याच्या सालीसुद्धा हगवणीवर उपयोगी असतात. नारळाचे पाणी हा अजून एक प्रभावी उपाय आहे. नारळाच्या पाण्यात एक चमचा वाटलेले जिरे मिसळून प्यायल्याने शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स बॅलन्स होतात आणि अतिसारामुळे आलेले अशक्तपणाही लवकर दूर होतो. हे पाणी नैसर्गिकरित्या शरीराला हायड्रेट ठेवते आणि पचनसंस्थेलाही मदत करते. जर तुम्हाला वारंवार हगवण होत असेल तर दोन तीन दिवस तरी पाण्यात उकळलेली कच्ची पपई खा. पपईत पचनक्रिया सुधारण्याची ताकद असते आणि शरीरातील अनावश्यक जंतू नष्ट करण्याचे गुणधर्म असतात. अतिसारामध्ये काही वेळा पोटात खूप गॅसही तयार होतो, ज्यामुळे अजूनच त्रास होतो. अशा वेळी जायफळ घ्या, ते लिंबाच्या रसात उगाळून चाटावे. हा उपाय शौचास साफ होण्यासाठी मदत करतो आणि पोटातील वायूसुद्धा दूर करतो. आणखी एक सोपा पण प्रभावी उपाय म्हणजे एक चमचे लिंबाच्या रसात चार चमचे दूध मिसळून घेणे. हे मिश्रण घेतल्यावर अवघ्या अर्ध्या तासातच अतिसाराचा त्रास कमी झाल्याचे जाणवते, कारण लिंबातील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आणि दुधातील पोषणतत्वे मिळून पचनसंस्थेला बळकटी देतात. हे उपाय सोपे आहेत, नैसर्गिक आहेत आणि अनेक पिढ्यांनी वापरलेले आहेत. पण लक्षात ठेवा, जर अतिसार जास्त दिवस टिकत असेल किंवा खूप गंभीर झाला तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. घरगुती उपाय प्रभावी असतात, पण योग्य वेळी योग्य निर्णय घेणेही तितकंच महत्त्वाचं आहे. अशाच उपयोगी आणि गूढ माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण माहिती शेअर केली तरच ती खऱ्या अर्थाने उपयोगी ठरते. धन्यवाद.